छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त भव्य जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शिवप्रेमी नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन ज्योतिराम पाटील यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमास खासदार संदीपानराव भुमरे, आमदार विलास बापू भुमरे, माननीय संजय शिरसाट तसेच बाजीराव चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या कार्याचा आणि विचारांचा गौरव केला. छत्रपती शिवाजी महाराज घडवणाऱ्या जिजाऊंच्या संस्काराचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. कार्यक्रमात शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे आयोजकांच्या वतीने स्वागत व सत्कार करण्यात आला. जिजाऊंच्या विचारांवर चालत समाजहितासाठी कार्य करण्याचा संदेश या जयंती उत्सवातून देण्यात आला.